नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमेध, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पेरला मग हरभरा नाही का? आता हरभरा रब्बी हंगाम लागला समजा, पण थोडी घाई झाली शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांनो हरभरा पेरला ना तर घाई झालेली आहे. का म्हणतो मी बघा, कारण की थंडीच नाही आहे. आहे का थंडी? काहीच नाही, गरमाट आहे. अजूनही वातावरण बघा, वातावरण बघा, ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश नाही आहे आणि काही ठिकाणी पाऊसही पडत आहे नाही का, नाही आहे. आणि रब्बी हंगाम म्हणजे गहू म्हणा हरभरा म्हणा, या दोन पिकाला खूप थंडी पाहिजे. आपण पेरणी केली, जसा तो जमिनीच्या वर निघतो, त्याला वर जे जमिनीच्या वर येते, जे वातावरणात येतो, तर वातावरण कसं पाहिजे? थंड पाहिजे. सकाळचा सूर्यप्रकाश आणि दुपारची ऊन, संध्याकाळची थंडी, असं जर वातावरण असेल ना शेतकरी मित्रांनो, चना चांगला जोमाने येतो, चांगला फडतुडे करतो, चांगला वाढीस लागतो आणि उत्पादनातही भर होते. आता ज्या शेतकऱ्यांनी चना पेरला तर काय होईल? आता एक भीती आहे त्यांच्या मनात, म्हणजे कशी, वातावरणच नाही आहे, वाढीचं वातावरण नाही आहे. घाबरण्याचं काही कारण नाही आहे, फक्त काय आहे तो या वातावरणात वाढ होणार नाही, त्याची वाढ होणार नाही, कमी प्रमाणात होईल. आणि जर असंच जर एक दोन दिवस अजून वातावरण राहिलं, चना तर वाढणार, धीम्या गतीने वाढणार, हिरवा दिसणार, कुठं पिवळा दिसणार, कुठं मररोग दिसणार, बुरशीनाशक फवारल्यावरही, टिल्ट फवारल्यावरही, कारण शेवट काय आहे, वातावरण आहे, थंडीच नाही आहे. आणि जशी थंडीला सुरुवात होईल ते चण्याची मुळी पण खोल जाणार आणि वाढणारही, पण थोडा केणणार तो, कारण की पहिलेच तो थंडी नाही आहे नाही का. आणि पेरणी अगोदर आहे तरी उत्पादनात फारसा काही फरक पडत नाही, चांगलाच येतो तो. पण जर थंडी पडल्यानंतर सुरुवात झाली थंडीला, जर चना पेरला असता तो पहिलेच केणला नसता. तर घाबरण्याचं काही कारण नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या वातावरणात तुम्ही एक टिल्ट नावाचं औषध येते, ते फवारणी करून टाका. नंतर अजून तिथून 15-20 दिवसांनी अजून टिल्टची फवारणी करा. आणि जशी थंडीला सुरुवात होईल तसा तो चना वाढणार. आणि ज्या शेतकऱ्यांची हरभऱ्याची पेरणी व्हायची आहे, अजूनही शेत तयार व्हायचं आहे, जसं माझं शेतच तयार व्हायचं आहे शेतकरी मित्रांनो. का व्हायचं आहे बघा, कारण की माझ्या परिसरात इकडे पाऊस आलेला होता, हे कवटे ओले झालेले होते. आता पुन्हा आणि अर्ध वावर जमा व्हायचं होतं, एक प्लॉट झाला आपला जमा, फक्त पेटून व्हायचा आहे. आणि एक आता दुसरा प्लॉट ही अर्ध वावर झाला, अर्ध्यापेक्षा जास्त आहे, 1.5 एकर राहिला आहे फक्त या 5 एकरातून जमा व्हायचं. तर ह्या पण लवकरात होणार, पण मला पेरणीला टाईम आहे, कारण की थंडीच नाही आहे. जोपर्यंत थंडी पडत नाही शेतकरी मित्रांनो तोपर्यंत मी चना पेरणार नाही. 10 तारखेच्या नंतर चना पेरणार. आजची 3 तारीख आहे, अजून 7-8 दिवस टाईम आहे मला चना पेरायला. पहिले तर चनाच पेरणार, नंतर गहू.
तर ज्या शेतकऱ्यांनी अजून चना पेरणीच व्हायची आहे तर थांबून जा, घाई करू नका पेरणीला, कारण की कसं आहे वातावरण अजून चेंज झालं, अजून पाणी आला, अजून दुबार पेरणी येण्याची शक्यता आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी चना पेरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही आहे. दररोज शेतात येऊन बारीक निरीक्षण करून तर अशा वातावरणात अळीचा प्रकोप जास्त येऊ शकते शेतकरी मित्रांनो. उंट अळीचे काळ्या कलरची अळी राहतात, बारीक काळी कलरची, तुम्ही बारीक निरीक्षण करा. आता ज्या शेतकऱ्यांचा चना निघालेला आहे ताशी निघतो तो 8 दिवसात डबल होतो, वाढतो, तो चांगला वाढतो, 2 3 3 4 4 4 फुटवे येते, पानं येते त्याला. तर तुम्ही बारीक निरीक्षण करून जिथे दाट आहे, जिथे दाट निघाला तिथे पहा, बारीक अशी पिवळसर कलर, पिवळसर काळपट अळी जर दिसत असेल तर लवकरच तुम्ही इमॅमॅक्टिन बेल्झोएट तुम्ही फवारणी करू शकता शेतकरी मित्र अळीनाशकची, कारण की हे ढगाळ वातावरण आहे, या अशा वातावरणात अळी जास्त जोर करते. तुम्ही सावधानपूर्वक राहा. आणि जशी थंडीला सुरुवात होईल चना म्हणजे वाढीस लागणार. आता सध्यास वाढीस लागणार नाही, धीम्या गतीने वाढ होणार शेतकरी मित्रांनो. आणि एक 19-19 फवारणी देऊन द्या तुम्ही वाढीसाठी. तर फवारणी नाही केली तरी चालते शेतकरी मित्रांनो, कारण की थंडीच नाही तर फवारणी करून का फायदा नाही का, वातावरण लागेल शेवट. तर हेच सांगणं होतं माझं. आता 2-3 दिवस थांबून जा आजूबाजू, जवळ म्हणजे 5-6 तारखेला थंडीचं वातावरण आहे म्हणते, असे तज्ज्ञ लोक सांगतात, तर हे क्लिअर होऊन जाईल. हे बघा ढगाळ वातावरण आहे, असे गरमाट होते अशा वातावरणात मर रोग येते शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही थांबून जा. आणि गव्हाची पेरणीला खूप टाईम आहे, गव्हालाही थंडी पाहिजे, जिथे जास्त थंडी पडली तर गहू जास्त फुटवे करतो नाही. तर चना पेरणी करायच्या वेळेस बीज प्रक्रिया नक्की करा शेतकरी मित्रांनो, आवश्यक आहे, कारण की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. तर या यूट्यूब चॅनल या आजच्या ब्लॉगमध्ये हेच माहिती होती शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला शेतकरी मित्रांनो नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.